नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आपल्याला करायची आहे दुपारच्या जेवणासाठी एक भाजी. तर मी आता ती भाजी करायला घेते. तर सर्वात पहिले आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर मी मोठे मोठे 3 बटाटे होते, ते लांब लांब असे कापून घेतलेले आहे. एक गाजर कापून घेतलं आहे, थोडे बीन्स आहेत. तर या 3 भाज्या आपल्याला सर्वात पहिले छान वाफवून घ्यायच्या आहेत. आपण टाकूया थोडंसं तेल, खूप जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. आणि मग आपण त्यात टाकणार आहोत बटाट्याची काप, गाजराची काप आणि थोडेसे बीन्स. आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर यावर टाकायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी अशी हळद आणि अगदी चिमूटभर असं मीठ, जेणेकरून पटकन हे बटाटे वाफून जातील. पूर्ण नाही पण छान असे मऊ करून घ्यायचे थोडेसे त्यांना आपल्याला. बटाटे, गाजर आणि बीन्स आता आपण वाफत ठेवलेले आहे. तर आपल्याला आजच्या भाजीसाठी ग्रेव्ही तयार करायची आहे, एक मसाला पण बनवायचा आहे. तर त्यासाठी थोडं वाटण करून घ्यायचं आहे. तर त्या वाटणासाठी मी घेतलेले आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ, थोडी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं. आता याचं एक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे वाटण झालं की लगेचच एक टोमॅटो आणि एक कांदा हे मिक्स करून याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला खूप खूप जास्त छान लागते, मस्तच. वाटण आता वाटून घेतले आहे, मी एका वाटीत काढून घेते. आपण एक टोमॅटो आणि एक कांदा याची प्युरी करून घेऊया. आता ही पण प्युरी तयार झाली आहे. आता आपले बटाटे पण वाफले आहेत, आपण त्यांच्याकडे त्यांनाही पाहूया. छान मस्त वाफून गेले आहेत. तर आपण यांना एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण की याच कढईत आपण भाजी करून घेऊया. आता भाजीला टाकूयात आपण तेल. तेलात टाकूया मोहरी, जिरे, 2 छोटी तेजपान, एक लवंग, छोटीशी दालचिनीचा तुकडा आणि एक वेलदोडा. छान मसाले परतून द्यायचे. त्यात टाकूया थोडासा हिंग. आता टाकूयात आपण हे जे वाटण करून घेतलं आहे ते वाटण.
तर हे छान परतत आलं की आता आपण टाकणार आहोत बारीक चॉप करून घेतलेली पत्ताकोबी. आता हिला छान परतून घ्यायचं आहे आणि यातच आपण लगेच टाकणार आहोत शिमला मिर्च, ही पण परतून घ्यायची आहे. भाजी चांगली वाफू द्यायची आहे आपल्याला. कोबी वाफून दिलेली आहे छान मस्त. आता यात आपल्याला टाकून द्यायचं आहे कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी केली आहे ती आपण टाकून देऊया. तर हे छान परतलं गेलं आहे, मस्तच तेलही येतं आहे त्याला, छोटं थोडं थोडं छान तेलही सुटतं आहे. तर आपण आता टाकून देऊयात आता मसाले. तर 2 चमचे लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा खानदेशी मसाला आणि अर्धा चमचा हळद. तर हे पुन्हा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि मी बाजूला स्टोववर पाणी गरम करत ठेवलं आहे, आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे यात, पण आता लगेच नाही. आता आपण हे मसाले छान परतून घेऊया. या भाजीची एक गंमत आहे, ही भाजी करते मी आणि घरात लगेचच सफाचट होऊन जाते, सगळ्यांना आवडीने खातात, पोटभर जेवण होतं. पण ही भाजी नेमकी आज काय केलं आहे तर ह्या भाजीचं नावच मला माहीत नाही आहे. मी अजून या भाजीला नावच नाही ठेवलं आहे, तर ते काम मी तुम्हाला देते. तर आता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि भाजी बनवा आणि खा. आणि या भाजीला काय नाव द्यायचं आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. त्याला छान अजून थोडंसं परतूयात. ते छान परतले गेले, तेलही सुटले. त्यात आपण टाकूया थोडीशी कसुरी मेथी, त्याच्याने भाजीला दुपटीने चव येते, अतिशय भन्नाट लागते मस्तच. वरून न टाकता आपण तिला परततानाच टाकायचं, म्हणजे अजूनच सुंदर चव येते. यात टाकायचं आपल्याला आपण वाफवून घेतलेले बटाटे, गाजर आणि थोडीशी बीन्स. नाही पूर्ण मस्त परतवून घ्यायचं आहे. आता टाकूयात आपण भाजीला चवीप्रमाणे मीठ. पण बटाटे वाफतानाही थोडंसं टाकलेलं होतं, त्यामुळे आपण लक्षपूर्वक मीठ टाकायचं आहे. आणि आता यात टाकायचं आपण गरम पाणी. आपल्याला हवी त्या प्रमाणातच पाणी घालायचं, खूप जास्त रस्सा नाही आणि पूर्ण सुकी भाजी नाही, अशी लपलपीत छान भाजी करायची आहे. भाजी आपली आता होतच आलेली आहे. आपण यावर टाकून द्यायची कोथिंबीर.
अतिशय सुंदर, चविष्ट आणि थोडीशी वेगळी अशी भाजी झाली आहे. आजची भाजी आपली तयार झालेली आहे. ताटही छान तयार झालेलं आहे. तर आपण भाजी वाढून देऊयात. मस्त निंबू, कांदा, बीटाची चटणी आणि छान उडदाचा पापड आणि आपली आजची ही भाजी आणि त्याच्यासोबत सुंदर अशा छान छान गरमागरम पोळ्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची भाजी आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे आणि आजच्या भाजीला तुम्ही काय नाव देणार आहात तेही मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. रेसिपी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.